ठाणे शहर हे निसर्गसंपन्न, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून समृद्ध शहर आहे. ठाणे हे फक्त निवासी ठिकाण नसून ते निसर्ग, इतिहास आणि संस्कृती यांचे उत्तम मिश्रण असलेले भविष्यकाळात ते मिनी महाराष्ट्र म्हणून सुद्धा ओळखले जाऊ शकते. निवासीय इमारती, I T parks, shopping mall, stadium याची झपाट्याने वाढ झाली असून येथे अंदाजे तेहतीस तलाव आहेत म्हणून या शहराला लेक सिटी या नावाने देखील ओळखले जाते. ठाणे शहरात अनेक पर्यटन स्थळं आहेत. उपवन तलाव, येऊरचे डोंगर, मासुंदा तलाव, प्रीती शिर्डी साईबाबा मंदिर, वर्तकनगर, ठाणे पोखरण रोड नंबर वन, तसेच प्रति तुळजापूर असलेले tuljabhavani मंदिर जे पाचपाखाडी गणेश गल्ली ठाणे पश्चिम या परिसरात आहे. ठाणे स्थानकापासून या परिसरात येण्यासाठी तुम्हाला बस सेवा आणि ऑटोरिक्षासुद्धा उपलब्ध आहेत. या परिसरापासून नामदेववाडी बसस्थानक तीन मिन मिनिट, सिद्धेश्वर तलाव चार मिनिट आणि नितीन कंपनी केवळ सात मिनिटावर आहे. ठाणे विघ्नहर्तामध्ये मी विनायक पवार तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप हार्दिक स्वागत करतो. आज आपण भटकंती करण्यासाठी जात आहोत ठाणे पाचपाखाडी गणेश गल्ली या ठिकाणी. thanevignaharta या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका. चला, तुमचा जास्त वेळ न घेता आपण आता आपल्या व्हिडिओकडे वळूया. tuljabhavani मंदिर ठाणे एक ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेले मंदिर आहे, ज्याचे स्थान महाराष्ट्र राज्यातील ठाणे शहरात आहे. tuljabhavani देवी हे प्रमुख शक्तिपीठांपैकी एक मानले जाते आणि तिचे मंदिर महाराष्ट्रात अनेक ठिकाणी प्रसिद्ध आहे. ठाण्यातील tuljabhavani मंदिर हे tuljabhavani देवीच्या पवित्र व्रताचे एक प्रमुख स्थान आहे, जे भक्तासाठी एक आकर्षणाचे केंद्र आहे. देवीचे मंदिर साधारण हिंदू धर्माच्या भक्तांमध्ये मोठ्या श्रद्धेने आणि भक्तीने भावनेने वर्धित आहे. ही मूर्ती रौप्य व सुवर्ण रूपाने सजवली जाते आणि तिचे दर्शन भक्तांसाठी अत्यंत पुण्य असे मानले जाते. तुळजाभवानीच्या मंदिराच्या tuljabhavani मंदिराच्या परिसरात एक चांगला वातावरण आणि पवित्रता असलेली जागा आहे, जेथे भक्त विविध धार्मिक विधी, पूजा आणि साधना करतात. येथे येणाऱ्या भक्तांची संख्या वर्षभर मोठी असते, विशेषतः नवरात्राच्या काळात खूप. दगडी खांब, उंच उंच कळस, मंदिराच्या सभोवताली गजमुख व प्रांगणात दगडी दीपस्तंभ हे वर्णन तामिळनाडू येथील एखाद्या मंदिराचे नसून हेमाडपंथी शिल्पकलेचा आविष्कार असलेले तुळजाभवानीचे भव्य मंदिर ठाण्यात प्रत्यक्ष उभारलेले आहे. महाराष्ट्राची कुलस्वामिनी अशी ओळख असलेल्या आई तुळजाभवानीचे हे प्रति तुळजापूर मंदिर पाचपाखाडी येथील गणेशवाडी भागात साकारण्यात आलेले आहेत. या मंदिरामुळे ठाणे शहरात आणखी एक प्रेक्षणीय स्थळाची भर पडणार आहे.
पाचपाखाडी येथे एकवीस वर्ष जुने तुळजाभवानीचे मंदिर आहे होते. मात्र वाढत्या नागरीकरणानंतर हे मंदिर रस्त्यात येत असल्याने वाहतुकीला मोठ्या प्रमाणात अडथळा येत होता. अखेर या मंदिराचे जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. जुन्या मंदिराशेजारी चार वर्षापासून नव्या मंदिराचे उभारणीचे काम सुरू होते. या नव्या मंदिराच्या उभारणीत तेराशे पन्नास टन कृष्णशिळा वापरण्यात आली असून सेलम प्रकारातील दगड मंदिर उभारण्यात वापरण्यात आलेला आहे. तामिळनाडू व आंध्र प्रदेश येथून कर्नाटक येथील मुंडेश्वर भागात हे दगड आणले. त्यानंतर या ठिकाणी दगडावर आख आखीव रेखीव कोरीवकाम करण्यात आले. सव्वीस दगडी खांबावर उभारलेल्या या मंदिराच्या सभोवताली वीस गजमुख असून तब्बल तब्बल तीस फुटांचा कळस आहे. कळसासमोर नवग्रहाची रचना असून राज्यातील काही मोजक्या मंदिरात असा आविष्कार पाहता येतो. तर तुम्ही सुद्धा या ठिकाणी नक्कीच भेट द्या. जर तुम्ही ठाणे परिसरात असाल तर नक्कीच या ठिकाणी भेट द्यायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कळवा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येणार. पुन्हा भेटू. जय हिंद, जय महाराष्ट्र.